काय झाले हो काय लग्नाला जायचं होतं कोणाच्या कोणाच्या काही तुम्हाला उद्या माय बहिणीचं लग्न आहे म्हणून जा की मग तू मग काय बोलते आहे सगळे मारचे लोक रे ये ना मग माझं काय काम आहे तिथे तुझा हे का बघाय कसं बोलायचं अरे मी तुला कोणा अडवणूक करतोय तुझा की मग जाईन मी एकटी पण असं नाही जाणार मी मग अखेर लोक मला नाव ठेवतील काहीच गळत नाही माझ्या काही नाही ना? कानात सुद्धा काही नाही ते खोटं गाडी ते बाजारीची गळते गळ्यात सुद्धा बाजारातच गळली ते मी हातच बांगडी आहे का बघा एक एक, एक बांगडी असं जायचं कॅन्सल कर असं काय जायचं कॅन्सल करू गाडीला रिपेअर केली त्याला पैसे नाही द्यायला सारखी बंद पडते आता त्याला मी काय करणार आहे पाच वर्षपासून मी घरी गेले नाही आता कस गोड बोलायला लागत आता तर जायला नको का कॅन्सल कर अडचणी इथं इथं आता पाऊस पडला लोकांच्या बाहेर पेरण्या होत आल्या आणि इथं माझ्याकडे पैसे नाही म्हणून राहिले आपलं आणि तू तिथं जाय अजून कुठून आणायचे पैसे मी ती सोडायला टाकून नाही बोलली कुडून आणायची सोडायला हा बोलले होते लगेच तुला दोन तीन दिवसात मग अडचण होती केलंय मी फेडणार मी मग टाईम लागेल ना थोडा लगेच लगेच कुठून आणू शकत नाही मी कॅन्सल कर लग्नाला कॅन्सल तुझ्या वाचून लग्न राहत नाही तू जाऊ नको जाऊ नको ना मी बघा जा जायचं मला काय नाही फरक पडत तुझा नाही ठीक आहे मी पण जाते आता तुम्ही बघत राहा मला राहायच नाही कळत नाही जाऊ नये मला सगळं मला ना राहायचं मी राहता जाते निघून कुड कुडं मा, म्हणजे निघून तुम्हाला विचारलं का तुम्हाला काय विचारायचं तुम्ही जा म्हणून एकटी

निकिता काय करत चालली झालं काही नाही झालं तोंडाऊन आहे तो काहीतरी झालंय त्याशिवाय तू अशी नाही जाणार करत हान। तुला तर माहिती मी लग्न करून आली इकडं माझ्या मर्जीनच केलं मी लग्न आणि मला ना खरच आता पस्ताव व्हायला लागलाय उगतच मी माझ्या मर्जीने लग्न केलं तरी घरची मला म्हणत होती नको नको करू चांगला मुलगा नाही तो मला वाटलं असं प्रेम करणारा मला वाटलं माझी सगळे स्वप्न तो पूर्ण करेन पण असं काहीच नाही झालं ग मग मग काय झालं बघ ना ग माझं एवढं सोनं होतं सगळं गाण ठेवलं त्यांनी आणि आता मला ढकलीचं लग्न आहे तिकडं चालले मी तर त्यांनी ते सुद्धा सोडून दिलं नाही करू करून म्हणतात न जातोय तो एकटे म्हणतात एकतर माहेरच्या माणसांमध्ये मी आत्ता जायला लागली सहा वर्षापासून माझ्याशी बोलले नाही अगं ते आत्ता तो कुठं बोलायला लागले तर यांना समजायला नको का काही त्यांना काहीच कळत नाही सगळं माझ्यावर ढकलून त्यात का झालं आता आता काय ठरवलंय काय करायचं पुढं आता बघू पुढचं पुढं काळजी करू होईल सगळं नीट धीर ठेवू फक्त मला तेच वाटतं थे। आता सगळं काही ठीक होईल आपण बघू आता तेव्हाची जी इच्छा असेल तेच ते आहेच बरं चल येते मी हा येतो थांब था ना मला थांबायचं आता थांब ना अहो थांबून तरी काय करू मी असं कस काय निघाले कुठं पण कुठं पण म्हणजे मी माय चालली मी तुला परमिशन दिलीच नव्हती नव्हती दिली म्हणजे तुम्ही सांगला आता तेच करायचं का मी लग्न माझ्यावर केलंय ना मग हो मी तुम्हाला म्हटलं चल तुम्ही काय म्हणता एकटी जा येते जा तुला अडचणी कळत का सध्या अडचणी ना बस चार पाच वर्ष झाली मी त्या अडचणीच पाहत आली आता मग होतं ना हळूहळू नीट अहो कधी हळू हळू आता इथून मला तीन चार वर्षात बघितलंच का ती हा बघितलंच कधी पण आता कसं तरी ते बोलाय लागले मला पण वाटतं माणसा बाय जवळ असावा

चौघाला चौक मी तीव तीव चार ता... ता... ले ले चार तुला ते का, तीन चार का तुला गर्णारे? तुला गर्णारे? कदर नाही त्यांची कदर लागली त्यांची कदर लागली ते पण माझेच होते मी तुमच्यामुळे घरी येणार तुम्हाला मी आताच सांगते कस काय येणार नाही असं ही बघितले की माणसं जाते मी नाही येणार घरी मला मग सूत्र देणार का सांगा पहिलं तरच मी घरी येणार नाही पर्याय कधी काय करू तुम्ही मला सांगा देणार असेल तर मी नाच मी माझ्या निघाल पैसे नाही आता बघ बरं कसा आलोय मी आणि कुठून पैसे आणू लगे कुठून आणा मला माहिती नाही उद्याची उद्या कुठून इथं आठ आठ दिवस मी विचार करतो रोज मी अहो दोन तीन महिने झाले तेव्हापासून सांगू राहिले मग सोडून द्या सोडून द्या सोडून तर नाही आलं हाय ते सगळं गाण ठेवलं हे बघा ना मला ना आता तुमच्याशी बोलायचं नाही आणि मला चर्चा करत बसा मी चाले बाय बाहेर निघून तो ऐक बर का हा ऐक झाली अरे करू काय तरी एक तर गाडी ढकलत नाही गाडी ढकलत नाही आता गाडी बिडी घेऊन येतात मॅ ऐका अहो काय ऐकून तमाशानूक लाव माझ्या मागे इथं बघ काय चाललंय गाडी विकली तो मी रस्त्यानी मग काय करू मी तुम्हाला गाडी सुद्धा नीट ना का आता गाडी मग काय फिटर मी ये का ताव्हा मग बघायच्या ना जायच्यानं तुमच्याकडे पैसे नाही का मित्राने कुठे टाकीन मला ते सुद्धा कळलं थोडं शांत होतो तू आपण पैशाच बघू थांब त्या सावकाराकड जाऊ दोघं बी त्यांना म्हणू पैसे दे आम्हाला अशा अशा अडचणी चल बो येई आपण तरच आता मला विचार होतो ना तुझ्या समोर विचारतो बस का बरं ठीक आहे चला मग काय मी काय नको म्हणतोय का बस आधीच करायचं होतं ना मग एवढं सगळं एवढं लगे की पैसे तेवढाच माणूस देणारा बस की असली गाडी बस की चला हा बाजाराचं काय जमलं तर आहे नाही ते गेलं उडत आणि मग त्याला काय लागत आहे हा बघू आपलं होईन ते होईन विचार करायचा वा खरी टाकून ठेवलंय ना नमस्कार हा हा यायचं लागतं रे दे हा जागेच बघ मना तेवढं त्याला गुराण्यासाठी हा पैसा पैसा काय करतो तू पैशाला कोंबड्या खात नाही हा सांगितलंय तेवढं कर हा अरे काम बोल की मग त्याला काय ती काय झाली तिच्या माहेरचं लग्न आहे आणि तिने गाईट धरलाय लग्नाला जायचं आणि नेमकं काय झालंय सोनं बँकेत ठेवलेलं आहे गाण ठेवलेलं आहे मग तिला पैशाची गरज होती थोडी सोनं सोडून तिला लग्नाला लावलं असत म्हणजे आता आम्ही पैसे द्यायचे तुम्हाला आणि तुम्ही ते बँकेत टाकायची आणि मग सोनं घ्यायचं आणि मग लग्नाला मिरवायचं काय काय <laughs> लायकी तुमची अरे बाबा लायकी नाही ना आपली जाऊ दे ला, ना तसंच आ तुला तरी कळलं पाहिजे घरी खायला दाना नाही सोनं घालून काय हा मी तिला तेच म्हणत होत जायच नसेल तर कशाला जायची घरातलं लग्न आहे चूक तिची नाही चूक तुझी तिने तरी काय म्हणा बघून नवरा करायचा अरे बायकांच्या गळ्यात फुटका मनी ठेवता येईना तुम्हाला तुमची लायकी आहे का जागायची तरी हा अरे गाडी हा परवास त्याचा मेटर कानोवालाय माझ्या काय म्हणत गाडी रिपेअर केली तू फेटरकडनं त्याच पैसे तर नाहीच दिलं वरण त्याच्याकडनं उष्ण घेतलं होय तू ह्या गावात ठ्याठ्या करीत बोमलं तिंडते हे इले काय तुला पटतकच वैर व्यवहार अरे आता पैसे दिले तर तो कुठल्या तोंडाने परत करणार तू देतो मी कसल्या परिस्थितीत देतो फक्त एवढ्या वेळेस मदत परत काही करणार नाही मी नाही परत तुला मदत करायची इच्छाच राज नाही एकदा मदत केली हो तू म्हणजे तोंडच दाखवणार नाही परत सोनं गेलं आणि पैसे गेले आणि आमच्या हातात काय बंबुरा सावकार लय आशनी आल तू तु तुमच्याकडं एवढ्याच तु वेळेस तु मदत तु तु करा तुम्ही तु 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 कर। अरे बाबा आशनी आमच्या दारात रोज कुत्री सुद्धा येतात प्रत्येकाला तुकडा टाकत बसलो तर आम्हाला काय करायचं आम्ही भिका मागायच्या का अरे काय तुला लाज बीज थोडीफार आहे का नाही शिल्लक उठल की तोंड घेऊन निघालाच आज याच्या दारात उधारे करा परवत्याच्या दारात उद्या करा उधार की जिंदगी झाली तुझी काय अर्थ नाही तुझ्या काय ते म्हणे डागडागिने घालून मिरवायचं अरे एवढं मिरवायचे ना तर खिशात दमडी पाहिजे आणि मग बोलाव माणसानीवकर बोलून आता काय ना ना बोलून म्हणजे अरे बोलू बोलायचीच बोला आहे तुझी आणि बोलणं ऐकून बी घेतलं पाहिजे एला आले तोंड वर करून काय ते म्हण पैसे पाहिजेत सावकर त्यांचं नाही पण त्यांचं जाऊ मी दिन वापस तुम्हाला नवऱ्याच्या खिशात दमडी नाही आणि तू लागली का आता मला सांगायला तू पैसे देणार म्हणून जाऊ देचं नाही खरं सांगू का तू मला पुरी नाकलच कमी आजकालच्या अरे काय बघून लग्न केलं याच्या बरोबर तू आहे का याच्या खिशात रुपये आहे तुला द्यायला काय हाऊस माऊस केली कधी हा अरे घराचे कौल उडाले तुमच्या तरी तुम्हाला घरावर टाकाय नाही पत्र आणि लागली तू बी मला सांगायला दिन फुटण्या देणार आणि नाही दिले तर काय करायचं मी सावकर ऐका मी खरंच पाय पाठवू हे बाबा पाया बीया नको पडू बाबा मी देऊन टाकीन मी मला फक्त उद्या पाहिजेन माझ्या माहेरची नाही तर मला नाव ठेवतील मग मी उद्या लग्नावरून जाऊन आले ना लगेच वापस करीन आणि तुम्हाला पैसे देईन मी परत जाण ठेवीन मी माझं सोनं मला फक्त थोडे पैसे द्या मला लय गरज येऊ कसं तरी आता चार पाच वर्षातून पहिल्यांदी बोलायला लागले हो माया माहेरची या हात पाय हलवा जरा तुमच्यामुळे पोरीला हातापाय पडायची वेळ येते ह्याच्यात त्याच्या काय माहितीये का मला ते ना अजिबात द्यायची इच्छा नव्हती हे हे ह्याच्यात बघून पण काय आता तुझ्याकडे बघतो मी देतो पण मला देणार कधी माघारी ते सांग मी लगेच उद्या देईन उद्या ते मंगळसूत्र सोडून घ्यायचे आणि लग्नात घालून जाऊन तिकडून आले की लगेच गांठी पैसे लगेच देईन तुम्हाला म्हणजे दोन दिवसात माघारी दिशेन तू कसं गावायला पण ये ना थोडा विचारच करायला पाहिजे होता तू कशाला याच्या नाधी लागली बरे एक काम करा आता था। थांब इथंच तुम्ही मी येतो घेऊन करात पण दोन दिवसाची मुद आता दोन चे तीन झाली पाहिजे काय चाललंय तुझं शेंगा फोडतोय शेंगा फोडतोय डोक्यात फोड माझ्या खरं जाळ तुझ्या हा शेवटी दारात यायलाच लावलं ना मला कधी सुधारायचं नाही सावकाराचा असं काय नाही केलंय मी पैशाच काम काय केलंय दोन दिवसाच्या वायदेव बोलला होता तू महिना झाला कुठं तोंड काळ करून बसलाय माहिती नाही फोन उचलित नाही म्हणजे शेवटी आम्ही भिका मागे तुमच्या दारात यायचं काय यायच आणि ती कुडे कुठे बायको तुझी तिथं नाक वर करून बोलत होती ना दोन दिवसात देते बाय रे रे मला तर वाटलं फक्त ये ना तू लाबाड लाडाशी पण लाबाड आहे तुमचं काय झालं काय नाही आलो होतो तुमच्या दारात म्हशीची दार काढायला हाय काय खाज मासाड हा द्या पिळीत बसतो इथं असं काय बोलताय तुम्ही असं काय बोलताय म्हणजे काय झालंय माझ्याकडून चुकलंय थोड ते सोनं मी तू दिलं मला आणि मी त्याच्यावर परत पैसे घेतले आणि तू एक महिना वापरला तो ते सकाळी सोडून आणले आणि ती ब्रजच्या ह्याच्यात ठेवले त्याच्याकडे गेलोच नाही मी पण होतं का नाही वा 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 नवरा बायको महिनाभर बोलतच नाही एकमेकांशी म्हणजे तुला नाही माहिती ह्याला नाही माहिती आम्हीच लाभड निघलो नाही का नाही तिला तिने दिलं होतं लगेच माझ्याकडे हम्म तुमचं तिने माझ्याकडे दिलं होतं मग मी त्याच्याकडे दिलं त्यांनी ह्याच्यात ठेवलं आणि ह्याच्यातून त्याच्यात गेलं आणि आमच्या डोक्याच्या बाहेर गेलं पार सावकर एक काम करा तुम्हाला तो चहा घाल तुझा तिकडं मला माझे पैसे टाका आता ती ती ब्रश आपण ब्रश गाजतो ठेवते त्याच्यात अरे काय कुठं कुठं काय काय लपून ठेवताय मला तर वाटतंय नाही ही तुमची सगळी थिर असते घरात पैसा पडू नाही तुमच्या बाहेर बी का मागायची सवय लागली फक्त नाही तुम्ही एवढं गरम नको देतो तुम्हाला पैसे नाहीत माझ्याकडे पण सावकार हे घ्या हे काय नाटक घ्या आता ऐका तुम्ही तुमच्याकडे गाण ठेवा पण आम्ही जेव्हा पैसे देतो ना तेव्हा द्या मा आम्हाला आणि पैसे द्यायचे का हो तुम्ही मग आम्ही आत्ता परत बँकेत माझ्यावर चाला थांबा माझ्यावर चाला आपण गाण टाकू ते तसं नको सांगू मला ते इकडे सोड बर बसा ना दोन मिनटं पाण्या पाणी बिनी काय नको मग तू ये ना माझं जरा ऐक अरे ह्या बघा तुम्हाला पटलं पाहिजे तुम्ही किती दिवस असं ह्याचं त्याचं घेऊन जागणार आहे हा? आज तू माझ्याकडे चार पैसे मागतोय उद्या दुसऱ्याकडे चार पैसे मागतोय अरे तुझ्या झालं किती कर्ज तू ऍडव्होकेट शिरते काय का, का, का तुमच्या आखी पिढी ह्याच्यात घालवायची कर्जात पुढं पोरा बाळांचा विचार केलाय का तू काय पोरा बाळांनी काय करायचं ह्याचा विचार कर जरा हे बघ तू मला आहे ना सोपा उपाय सांगू का मी हे कर्ज आहे ना तुमचं काय फिटता पिटायचं नाही सरळ दोन एक हे करे का तुम्ही टाका एकदाच काय वावर जाईन पण परत नव्याने सुरुवात करतात ना तुम्ही परत चांगली सुरुवात करा कष्ट करा नवैदा मेनी तर निताठी तुम्ही तुम्हाला काय अडचण आहे कष्ट करायला पण हे कवर कट कवटाळून बसणारे असलं कर्ज आकडा वाढत जातोय दिवसेंदिवस व्याज भरलंय का तुम्ही व्याज नाही भरलं मुद्दल नाही भरली करायचं काय हे कवर लांबवत हो जायचं लोक लई तू तू करते लई बाजार भाऊ पाडितेन आमच्या जमिनींचा अहो नाही पाडीत बाजार मी आहे ना मी बघतो चांगले गिराई आणि हा एक रुपया नको आम्हाला त्यातला फक्त तुमची मदत म्हणून चांगल्या भावनेने म्हणतोय आत्तापर्यंत तुम्हाला माहिती होतं तुम्ही अडचणीत पण आता सगळ्या लोकांना गावाला माहिती झाली का तुम्ही अडचणीत तुमची ऐपत नाही राहिली कर्ज फेडायची हा ना तेच झालंय कुठं गेलं की सगळ्यांना माहिती झालंय आणि मग तुम्ही मला सांगा उद्या जर समजा तुम्हाला खरंच नड लागली पैशाची कोण मदत करणार आहे का तवा काय करताना तुम्ही अहो बोलन त्या भावाला तुमची जमीन देऊन टाकायला लागेल त्यापेक्षा आत्ता शानवा अक्कल खाती जमा करून टाका दोन एकर आणि परत कष्ट करा नव्याने सुरुवात करा तुम्हाला अडचण आहे का काय तुम्ही आमची एक मदत करा तेवढी की आमच्या पार जमिनीशी मूलभाव न होऊन आता व्यवस्थित असं रक्कम मिळून कर्ज फेडून टाका तुम्हाला लवकरात लवकर चांगल्या बाजारात जमिनीला गिराय करून देतो तुम्ही अजिबात तुमची जमीन पाड्याभावाने जाऊन देणार नाही बस तेवढं तरी समाधान झालं पैसे देऊन घेऊन टाकतो आणि सोनं आमचं राहू देतोवर आम्ही हे कर या बघा मी काय एवढा मुंड्या मुरगाळून खाणारा खाण्याला सावकार नाहीये हे सोनं घ्या आणि मला आहे ना उद्या पैसे आणून द्या माझ्या बँकेत टाकून काय आणि हा जमिनीचं मनाव घ्या जरा येतो मी बरोबर बोलले